methiche ladu, kharik खोबऱ्याचे लाडू हे सर्वांनाच आवडतात आणि ते खूप पौष्टिकही असतात. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते लाडू बनवायचे कसे हे बघूया. इथे मी तीन किलो खारीक घेतलेली होती आणि दोन किलो खोबरंही घेतलेलं होतं. तर ही खारीक फोडण्यासाठी मी आपली स्वयंपाकघरातली जी पक्कड असते तिच्याने दाबत होते आणि त्यानंतर बी निघून जात होती. थोडीशी ही खारीक नरम होती, त्यामुळे बिया सहजच निघून जात होत्या. या सगळ्या बिया काढून झाल्यानंतर मी तीन दिवस जवळजवळ ही खारीक उन्हामध्ये सुकवून घेतली व्यवस्थित. गॅलरीत एवढं जास्त ऊन येत नाही, पण तीन दिवस असं थोडं थोडं करून मी याला सुकवून घेतलं. पण थोडंफार येतं तर मी ठेवलं होतं. तर इथे बघा पॅरेट पण आलेलं आहे आमच्या गॅलरीमध्ये, थोडंसं झूम करून दाखवते. त्यानंतर आता खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतले, तर इथे मी मखाना घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, तसेच काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे म्हणजे काजू बदाम वगैरे, आणि गोडंबी घेतलेली आहे, डिंक पण घेतलेला आहे. हे खारीक खोबरं मी गिरणीमधनं दळून आणलेलं होतं, तर थोडंसं जाडसरच दळून दिलं होतं त्यांनी. तर मी हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहे. मखाणे हे मी तुपामध्ये नाही भाजले, ह्याला असेच रोस्ट केले. क्रिस्पी होईपर्यंत मी त्याला व्यवस्थित भाजून घेतले. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मखाणे काढून घेतले सर्वात पहिले आणि मग नंतर डिंक तळून घेतला. तसेच बदाम आणि काजू आणि गोडंबी यांनासुद्धा व्यवस्थित मी तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. तर मी तीन दिवस तुपामध्ये मेथीचे मेथी जी असते तिला तिची पावडर करून तुपामध्ये मी ती भिजत ठेवलेली होती, तर म्हणजे जास्त कडू लागत नाही म्हणून, तर ती ती पण आपण याच्यामध्ये टाकणार आहे. तसेच इथे अर्ध वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याला पण छान असा तपकिरी रंग येऊपर्यंत मी त्याला भाजून घेतलेला आहे. जास्तही जाळायचं नाही. आणि इथे मी डीमार्टमधनं केशरचा गूळ आणलेला होतो होता तो मी आता किसून घेणार आहे. तर कमी गॅसवरती पीठ हे चांगलं भाजत आहे, तर तोपर्यंत मी गूळ किसून घेते. तर आता इथे मी गूळ काढून घेते आणि त्याला पण चांगलं व्यवस्थित किसून घेते, म्हणजे आपल्याला हे सगळ्या गोष्टी एकत्र करता येईल. आणि जी मी मेथी भिजत ठेवलेली होती तर ती आता पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, तर ती मेथी या पिठामध्ये टाकून म्हणजे तुपासहित टाकून तिला व्यवस्थित थोडंसं भाजून घ्यायचं आहे. पिठासोबतच भाजायचं आहे, म्हणजे ती कडू वगैरे लागत नाही आणि वाटतही नाही की मेथीचे लाडू बनवले. अशा पद्धतीने जर मेथीचे लाडू बनवले ना, अजिबात कडू लागत नाही आणि मुलंही व्यवस्थित ते खातात. तर इथं रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तर आता हे थोडंसं जाडसर दळून दिलेलं होतं, त्यामुळे मी थोडं थोडं करून ते बारीक केलेलं आहे. त्यामध्येच मी ड्रायफ्रूट्स जे मी तळून घेतलेले होते, मखाना वगैरे, ते सगळं मिक्स केलं आणि खारीक खोबरेसहित ते सगळं मिक्सरमध्ये थोडं बारीक दळून घेतलेलं आहे. तर आता इथे आपलं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, तर ते पण मी यामध्ये काढून घेते आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि गूळ जसा म्हणजे मी हे पूर्ण गूळ वापरणार नाही आहे, थोडा थोडा मला जर जास्तच गोड वाटलं तर मी तो कमी करेल, पण जेवढा गोड पाहिजे तेवढ्या पद्धतीने मी गूळ किसून इथे वापरणार आहे, कारण खारीक ही गोडच आहे, त्यामुळे जास्तही गोड याला बनवायचं नाही आहे मला. तर आता हे पीठ मेथी जे आहे आपण यामध्ये सगळं मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गूळ पण लागेल तसा या मिश्रणामध्ये मी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेईल मी त्याला. तर हे जे भांडं आहे माझ्याकडे, हे पातेलं जरा कमी पडत होतं, त्यामुळे हळूहळू मी मिक्स केलं. नंतर मी दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर ते व्यवस्थित ए एकजीव कर करून घ्यायचं आहे आणि ते गरम असतानाच चांगलं एकजीव होऊन जातं. त्यानंतर माझ्याकडे असं प्लास्टिकचा एक मोठा टप होता, मी त्यामध्ये काही टाकून त्याला व्यवस्थित हलवून घेतलं आणि पुन्हा मग पातेल्यामध्ये टाकून घेतलं. तर इथे खसखस घेतलेली आहे मी अर्धी वाटी. तर कढई गरमच आहे, पण तरीही बारीक मंद गॅसवरती मी त्या खस खसखसला भाजून घेतलेलं आहे. आणि आता मला सगळे लाडू करणं तर शक्य नाही, कारण खूप जास्त आहे, त्यामुळे मी अर्धं मिश्रण बाजूला करते आहे आणि अर्धं ह्याच्यामध्ये खसखस टाकते. तसेच त्या डब्याच्या ह्याच्यात पण खसखस टाकून घेते. म्हणजे जेवढे आज मला शक्य होईल तेवढे मी आज बनवते, बाकीचे मी उद्या बनवते. तर मी ती खसखस व्यवस्थित दोन्ही याच्यामध्ये मिक्स करून घेतली आणि जेवढे मला बनवायचे आहे तेवढ्या ह्याच्यातच मी तूप घालणार आहे, म्हणून ते मिश्रण मी थोडंसं अर्धं अर्धं करून घेतलेलं आहे. जर सगळेच लाडू पूर्ण बनवायचे असले तर सगळ्या याच्यामध्ये तूप मिक्स करून घ्यायचं, नाहीतर अर्धं अर्धं करून घ्यायचं आणि ते खराब होत नाही, काही नाही, व्यवस्थित राहतं. त्यानंतर आता मी जेवढं पातेल्यात आहे तेवढ्या याच्यात ला लाडू बनवणार आहे, तर मी त्या हिशोबानेच तूप त्यामध्ये टाकलेलं आहे. जेवढं तूप आपल्याला पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं. तर इथे मी गाईचं तूप वापरलं आहे. तूप छान चांगलं गरम झालं की लगेच त्या मिश्रणामध्ये आपण ओतून घेऊया आणि लगेच मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्या ठिकाणी तूप व्यवस्थित लागेल आणि कोरडं वाटणार नाही. अशा पद्धतीने सगळं काही मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित मी त्याला खाली वर खाली वर व्यवस्थित करून मी ते मिश्रण मिक्स करून घेतलं आणि उरलेलं जे काही तूप होतं पुन्हा कढईमध्ये तेही यामध्ये टाकून घेतलं, की मला जरा कोरडं वाटत होतं म्हणून मी पुन्हा ते तूप त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याला पूर्ण नीट मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर आपण थोडंसं ते मिश्रण हातामध्ये घेऊन बघायचं, मुठीमध्ये व्यवस्थित ते लाडू तयार होतोय का नाही, का जास्त असं भगरळ वाटतं आहे, कोरडं कोरडं वाटतं आहे, हे मी चेक करून घेतलं. आणि जर लाडू बांधला जात असेल तर पुन्हा तूप वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. मग त्यानंतर मी या यामध्ये काही तूप टाकलं नाही, मला व्यवस्थित वाटत होतं. तर मी आता हे लाडू करायला बसले आता खाली. तर हे सगळे लाडू मी आता हळूहळू करून घेते.
आता हे खारी खोबऱ्याचे लाडू जे आहेत आपण मेथी टाकून बनवलेले, तर अशा पद्धतीने जर बनवले तर अजिबात वाटणार नाही की खूप कडू झाले किंवा काय, एकदम छान हे लाडू लागतात. आणि मेथीही यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये टाकलेली आहे किंवा कडू लागतो आहे असं अजिबात वाटत नाही. हे लाडू खायलाही खूप छान लागतात आणि झटपट तयार होणारे असे लाडू आहेत. तर मी हे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. काही लाडू माझ्या मुलींनी बनवू बनवू लागले मला, तर माझी छोटी मुलगी बनवत होती, त्यामुळे काही लाडू असे छोटे छोटे झालेले आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.